पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा पनवेल शहरातील ठाणा नाकाजवळील सी जी चेतक मोटर्स या ठिकाणी अभिनेत्री श्रेया बुगडे यांच्या हस्ते नवीन चेतक सी ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय झिरो वन ई व्ही स्कूटरचे उद्घाटन चोवीस जानेवारी रोजी करण्यात आले यावेळी आमदार पत्नी मोहिनी विक्रांत पाटील नगरसेविका स्नेहल ढमाले पाटील मालक दिनेश खंडागळे कंपनीचे सुभाषी दास यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते चेतक सी ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय झिरो वन ई व्ही ही स्कूटर नव्याने लॉन्च झाली असून यात वेगवेगळे फीचर्स देण्यात आले आहेत तसेच ही स्कूटर वेगवेगळ्या रंगात उपलब्ध असून याची किंमत देखील कमी आहे चार्जिंग केल्यानंतर एकशे तेरा किलोमीटरचा मायलेज आहे पनवेलमध्ये स्कूटरचे मॉडर्न सर्व्हिस सेंटर असून सुरुवातीच्या ग्राहकांना बाईकच्या किमतीत चार हजार रुपयांची सूट देण्यात आली आहे स्कूटरमध्ये अनेक प्रगत फीचर्स आहेत त्यामुळे सर्वांनी ही बाईक घ्यावी असे आवाहन अभिनेत्री श्रेया बुगडे यांनी केले यावेळी आमदार पत्नी मोहिनी पाटील यांनी चेतकच्या जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या वडिलांची पहिली दुचाकी चेतक असल्याचे त्यांनी सांगितले आपण पनवेलमध्ये आला आहात चेतक सी ट्वेंटी फाय या ईव्ही गाडीचं आपण लॉन्चिंग केलेलं आहे तर कसं वाटतं आनंदाची गोष्ट हो आहे मला असं वाटतं की गाडी मग ती टू व्हीलर असो म्हणजे फोर व्हीलर ही सगळ्यांच्याच आयुष्याचा आता अविभाज्य आणि हवा असलेला महत्वाचा असा घटक झालेली आहे म्हणजे आपण अन्न वस्त्र निवारा आणि आता गाडी म्हटलं तरी हत नाही so, सो मला वाटतं की ही जी स्पेशल रेंज आहे चेतकची सी ट्वेंटी फाईव्ह ती आ, खास करून अफोर्डेबल रेंजमध्ये बनवली गेलेली आहे कारण का बऱ्याचदा असं होतं की इच्छा आपल्या मनामध्ये खूप असते आपण सर्वसामान्य लोकांच्या पण बजेटमुळे बऱ्याच गोष्टी अडतात तर बजाज ही कंपनी गेली अनेक वर्ष आपण बघतोय की क्वालिटीसाठी जाणली जाते आणि चेतकसुद्धा तर आता खास करून आपल्या स्त्रियांचा आपल्या मैत्रिणींचा विचार करून लाईट वेट त्याहून जास्त त्याच्या स्पेसमध्ये जास्त जागा वेगवेगळ्या प्रकारचे रंग जे खरं तर महिलांना फार आकर्षित करतात आणि त्याची हाईट म्हणजे सगळ्याच गोष्टींचा चहूबाजूनी विचार करून ह्या टू व्हीलरची डिझाईन केली गेलेली आहे सो मला फार आनंद होतो आहे की अशा पद्धतीने आता जेव्हा आपण टेक्नॉलॉजी वाईज आणखीन आणखीन प्रगती करतो आहे तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून बजाज शेतकनी ही नवीन झी ट्वेंटी फाईव्ह लाँच केलेली आहे सो आ, फार आनंद आहे मला वाटतं आणि दुसरी फार महत्त्वाची जे फीचर ह्यामध्ये आहे ते म्हणजे ही टू व्हीलर ई व्ही आहे आता आपण पर्यावरणावरती जो एवढा सगळा सगळीकडे बोलबाला चाललेला आहे आणि वेगवेगळ्या संस्थांद्वारे वेगवेगळ्या माध्यमांद्वारे आपण पर्यावरणाविषयी बोलतोय की कशी आपली एअर क्वालिटी खराब होत चाललेली आहे तर आता ई व्ही इज द फ्युचर आणि मला असं वाटतं की आता पुढे येणाऱ्या फोर व्हीलर आणि टू व्हीलर ह्या सगळ्या ई व्हीच असाव्या जेणेकरून आपली पुढची जी येणारी पिढी आहे त्यांना थोडंसं सुसह्य असं वातावरण आपण वाढताना देऊ शकू सो माझी कडकडीची विनंती आहे की लवकरात लवकर या पनवेलमधल्या नवीन चेतकच्या चे शोरूमला आपण व्हिजिट करा आणि बजाज चेतक सी ट्वेंटी फायव्हबद्दल जाणू सुरुवातीच्या काही ग्राहकांना ऑफर देखील ठेवण्यात आलेले त्याबद्दल काय सांगाल अली बर्ड ऑफर असं आपण त्याला म्हणू अगदीच एटी सेवन थाउजंडमध्ये पहिल्या दहा हजार बुकिंगजना ही गाडी मिळणार आहे जी आय थिंक अदरवाईज एक्क्याण्णव हजारात मिळते सो आय थिंक इट्स अ स्टील आणि लवकरात लवकर या संधीचा सगळ्याच ग्राहकांनी लाभ घ्यावा असं मला एक महत्वाचा विषय आहे गाडी चालवताना हेल्मेट वापरावं यासाठी शासन देखील प्रयत्नशील असतो आपण वाहन चालकांना काय आवाहन करा मला असं वाटतं की हेल्मेट वापरणं ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे त्यासाठी शासनाने आपल्याला सक्ती करण्याची गरज नाही आहे जेव्हा जेव्हा मी गाडीत बसते तेव्हा मी सीट बेल्ट लावते आणि टू व्हीलर चालवणाऱ्या माझ्या ओळखीच्या कुणालाही कायम सांगत असते की कितीही छोट्या डिस्टन्सला जायचं असलं तरी आपण हेल्मेट वापरा जेव्हा आपण व्हीलवरती बसतो तेव्हा आपण आपल्या कुटुंबियांचा चेहरा जर समोर आणला तर मला वाटतं की कुठल्याही शासनाला किंवा कुठल्या कोणालाच आपल्याला ही सक्ती ला ला करावी लागणार नाही कुठलीही फाईन द्यावी लागणार नाहीत कारण आपण जेव्हा गाडीत बसतो आणि परत घरी जाणार आहोत याची शाश्वती जर हवी असेल तर ही खबरदारी घ्यायला हवी आणि आपल्या कुटुंबियांसाठी म्हणून आपण हे करायला हवं असं मला वाटतं त्याच्यामुळे बऱ्याचदा असं बघितलं जातं की बाईक्स असल्या किथेच जाऊन आलो हेल्मेट कशाला पाहिजे म्हणून आपण जातो पोलीस आले ट्रॅफिक पोलीस दिसले की आपण खालचं हेल्मेट काढून ट्रॅफिक पोलिसांच्या सेफ्टीसाठी हेल्मेट नाहीये ते आपल्यासाठी आहे बऱ्याचदा ही गल्लत होते आणि लोक ह्याच्यावरनं वाद घालतानाचे अनेक मी पाहिलेले आहेत की आमचं आम्हाला सफोकेशन होतं किंवा त्रास होतो सो त्यासाठी ज्या गोष्टी हेल्मेटमध्ये असतात आपण ती फ्लॅप वरती करून हेल्मेट वापरूच शकतो सो आपल्या मुलाबाळांसाठी जे वाट बघतात त्यांच्यासाठी म्हणून निदान आपण हेल्मेट वापरावं सीट बेल्ट लावावं असं म्हणाल